स्वामी समर्थ भक्तांच्या सेवेत समर्पित समर्थनगरी परिवार संचलित ब्रह्मांड वैदिक पूजा साहित्य टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या नव्या उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी दुपारी 1 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा शुभारंभ श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे तसेच वेदशास्त्र अण्णू महाराज, श्री स्वामी भक्त चोळप्पा महाराज वंशज, श्री स्वामी समर्थ समाधीमठ अक्कलकोट यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब निंबाळकर, ज्येष्ठ पत्रकार सैदप्पा इंगळे, संस्थापक अध्यक्ष भीमराव धडके सर, काशीनाथ वागदरे सर, चंद्रप्रकाश उदगिरे, श्रीशैल हुंडेकरी सर, श्रीशैल अल्लोळी, माजी नगरसेवक हरिभक्त पारायण आबा महाराज, माशाळकर सर, सुरवसे सर, श्रीपाद इंगळे, प्रसाद इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. हा कार्यक्रम श्री स्वामी समर्थ समाधी मठाजवळ अक्कलकोट येथे पार पडला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.